तो राजकीय कार्यकर्त्यांनी करू द्या, पण आपण ह्या राज्याचे मंत्री आहात, तर निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये हे पुस्तक नेऊन मी दहा महिन्यापूर्वी मारलेलं आहे. कुणी मतदान पोल केलं हेच लोकांना माहित नाही. हा जो मताचा घोळ आहे तो एक टक्का आहे. मंत्री आशिष शेलारांनी जो माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदानाचा जो विषय केलेला आहे तो राजकीय कार्यकर्त्यांनी करू द्या, पण आपण ह्या राज्याचे मंत्री आहात, आपण हे राज्य सगळ्या जाती धर्मांना चालवणारे आहात. राहिला मुद्दा दुबार मतदानाचा आणि त्यातल्या त्यात मुस्लिम मतदानाचा, तर निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये हे पुस्तक नेऊन मी दहा महिन्यापूर्वी मारलेलं आहे आणि दहा महिन्यामध्ये त्याचं उत्तर नाही की काय तुम्ही नेमकं करताय. तुम्ही मतदान पोल कुणाचं झालं आणि कुणाचं नाही त्याची यादी का बाहेर लावत नाही, प्रत्येक ग्रामपंचायतीवर प्रसिद्ध करत नाही. कुणी मतदान पोल केलं हेच लोकांना माहित नाही. आणि म्हणून एकदा हे राज्य त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर आहे तसं माझ्या ताब्यात एक दिवस द्या. हा जो मताचा घोळ आहे तो एक टक्का आहे, नव्याण्णव टक्के या मशीनचा घोळ आहे, मशीनचा. आणि या मशीनमध्ये जो प्रोग्राम लावला जातोय टाइम अँड डेट सेट करून त्या निवडणुकीच्या दिवशी, मतदाना दिवशी, आणि त्यावरती हा देश आणि राज्य चाललेला आहे. मंत्री आशिष शेलारांनी जो माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदानाचा जो विषय केलेला आहे तो राजकीय कार्यकर्त्यांनी करू द्या, पण आपण ह्या राज्याचे मंत्री आहात, आपण हे राज्य सगळ्या जाती धर्मांना चालवणारे आहात. राहिला मुद्दा दुबार मतदानाचा आणि त्यातल्या त्यात मुस्लिम मतदानाचा, तर निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये हे पुस्तक नेऊन मी दहा महिन्यापूर्वी मारलेलं आहे आणि दहा महिन्यामध्ये त्याचं उत्तर नाही की काय तुम्ही नेमकं करताय. तुम्ही मतदान पोल कुणाचं झालं आणि कुणाचं नाही त्याची यादी का बाहेर लावत नाही, प्रत्येक ग्रामपंचायतीवर प्रसिद्ध करत नाही. कुणी मतदान पोल केलं हेच लोकांना माहित नाही. आणि म्हणून एकदा हे राज्य त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर आहे तसं माझ्या ताब्यात एक दिवस द्या. हा जो मताचा घोळ आहे तो एक टक्का आहे, नव्याण्णव टक्के या मशीनचा घोळ आहे, मशीनचा. आणि या मशीनमध्ये जो प्रोग्राम लावला जातोय टाइम अँड डेट सेट करून त्या निवडणुकीच्या दिवशी, मतदाना दिवशी, आणि त्यावरती हा देश आणि राज्य चाललेला आहे. मंत्री आशिष शेलारांनी जो माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम दुबार मतदानाचा जो विषय केलेला आहे तो राजकीय कार्यकर्त्यांनी करू द्या, पण आपण ह्या राज्याचे मंत्री आहात, आपण हे राज्य सगळ्या जाती धर्मांना चालवणारे आहात. राहिला मुद्दा दुबार मतदानाचा आणि त्यातल्या त्यात मुस्लिम मतदानाचा, तर निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये हे पुस्तक नेऊन मी दहा महिन्यापूर्वी मारलेलं आहे आणि दहा महिन्यामध्ये त्याचं उत्तर नाही की काय तुम्ही नेमकं करताय. तुम्ही मतदान पोल कुणाचं झालं आणि कुणाचं नाही त्याची यादी का बाहेर लावत नाही, प्रत्येक ग्रामपंचायतीवर प्रसिद्ध करत नाही, कुणी मतदान पोल केलं हेच लोकांना माहीत नाही. आणि म्हणून एकदा हे राज्य त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर आहे तसं माझ्या ताब्यात एक दिवस द्या. हा जो मताचा घोळ आहे तो एक टक्का आहे, नव्याण्णव टक्के या मशीनचा घोळ आहे, मशीनचा. आणि या मशीनमध्ये जो प्रोग्राम लावला जातोय टाइम अँड डेट सेट करून त्या निवडणुकीच्या दिवशी, मतदाना दिवशी, आणि त्यावरती हा देश आणि राज्य चाललेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.